नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमास किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आता पितृमोक्ष आहे, त्याच्यानिमित्त मी तांदूळाची तुम्हाला खीर करून दाखवणार आहे. तर साहित्य बघून घ्या, कारण की हे तांदूळ एक तासापूर्वी मी भिजू घातले होते हे तांदूळ. आणि हे तांदूळ 2 टेबलस्पून आहे, 2 टेबलस्पून तांदूळ आहे. आणि मग त्याला असं निथळून घेतलं. आणि मी तुम्हाला आता हे दुसरे तांदूळ थोडेसे भिजू घालून दाखवते, पण त्या अगोदर आपण थोडेसे तांदूळ हे परतून घेऊ. त्याला सुकवायला जर कधी कधी वेळ आपल्याजवळ राहत नाही तर मग काय करायचं, पाणी निथळून घ्यायचं आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं वेळ नसला तर. याला असं थोडंसं हलकंसं भाजून घेऊया, म्हणजे याच्यातलं पाणी नाहीसं होईल. आणि पाणी नाहीसं झालं का थोडं हलकं मग तुपात भाजूया. तुपात याच्यासाठी भाजायचं की त्याच्यामधला टेस्ट चांगली येते त्याला तुपात भाजल्याने. नाहीतर मग आपल्याला ह्या पण पद्धतीनं करता येते की तांदूळ भिजू घालायचे, त्याला निथळायचे आणि सुकवायचे आणि त्याला वाटायचे, आणि वाटल्यानंतर मग पावडर आपल्याला ते पण तुपात भाजता येते. तर आता मी तुम्हाला अशा पद्धतीनं दाखवणार आहे. आणि आच मिडियम ठेवायची, थोडीशी याला ड्राय करून घ्यायची. आणि ड्राय केल्यानंतर ड्राय झाले की याच्यामध्ये थोडंसं मग तूप टाकायचं, तूप टाकून भाजायचे आणि मग वाटून घ्यायची. तर आपण तूप टाकूया, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. आणि मी ते अगोदरचे तुम्हाला तांदूळ दाखवासाठी घेतले आहे, कसे धुवून कसे भिजवायचे म्हणून. आणि हे भिजवलेले आहे 1 तासापूर्वी, 1-2 तासापूर्वी, 2 तास भिजवले तर आणखीच चांगलं आहे, काही विषय नाही आहे. आणि खूप सारे तांदूळ लागत नाही. आता खीर तर बरेच पद्धतीने करता येतात, कारण कसं आहे, काही काही लोक हिंदी, विशेषतः म्हणजे हिंदी सायडर लोक, ते तांदूळ शिजवतात कुकरमध्ये आणि मग ते शिजवून त्याच्यामध्ये दूध साखर टाकून ते तशी खीर करतात. पण ते आम्हाला काही आवडत नाही की हे आम्हाला अशाच पद्धतीने खीर आवडते आणि खरोखरच खूप टेस्टी लागते. तो असा भात भात दिसतो दुधामध्ये भात खाल्ल्यासारखा, पण काही हरकत नाही, प्रत्येकांची चॉईस असते. आणि इतके लोक आहेत तर प्रत्येकांची वेगवेगळे पद्धत आहेच, प्रश्नच नाही आहे. पण ही जी मी पद्धत दाखवत आहे ही सगळ्यांना जमण्यासारखी आहे आणि टेस्टी होते ही खीर आणि चविष्ट लागते.
थोडेसे हे झाले, तुपामध्ये लालसर झाले आणि मग याला आपण वाटूया मिक्सरमधून. आणि कोणत्याही गोडा पदार्थामध्ये आपण जर चवीपुरतं मीठ टाकलं तर खरोखर त्याची आणखी टेस्ट वाढते. म्हणून गोडा पदार्थामध्ये कोणताही गोडा पदार्थ असो त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकावं. आणि दुसरी आणखी एक गोष्ट सांगायची झाली तर कसं आहे, कोणताही गोडा पदार्थ घेतला की तो तुपामध्येच चांगला वाटतो, तेलामध्ये बिलकुल चांगला वाटत नाही. पण लोक करतात तेलामध्ये अर्ध तूप अर्ध तेल, पण मला तो तुपामध्येच आवडतो आणि त्याची टेस्ट डबल होते, म्हणून तो तुपामध्येच करावा. आता हे झाले आहे आपले, थंड करून वाटून घेऊया. या टेबलस्पूननी 3 टेबलस्पून मी तांदूळ घेतलेले आहे. तर याला मी तुम्हाला धुवून दाखवते. हे थोडंसं पाणी घ्यायचं, याला धुवायचे थोडं आणि याला 1-2 तास वगैरे, 2-2.5 तास भिजले तर चांगलंच आहे. याला भिजू घालून द्यायची. म्हणजे याला 2 तास आरामाने हे भिजून जातात, पण मी अगोदरच भिजू घातलेले होते. आणि आता आपण हे थंड झालेलंच आहे, आता बारीक करूया याला. याच्यात थोडंसं पाणी टाकूया आणि थोडं चवीपुरतं याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. आता गॅस सुरू करूया. आपण हे वाटलेलं आहे, हां, याच्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे ना थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि हे तांदूळ आपण 2 टेबलस्पून घेतले होते आणि भिजू घातल्यावर ते थोडेसे जास्त होतात मग. हां, आता हे आपण तूप टाकूया याच्यामध्ये 2 चमचे. थोडंसं जास्तही टाकलं तर काही हरकत नाही, तर याच्यातलं आहे उर्वरित टाकून देते मी. त्यानंतर तूप टाकल्यानंतर थोडंसं आता आपले हे ड्रायफ्रूट आहे ते टाकूया, म्हणजे हे चांगले क्रिस्पी होतात असे चांगले. याच्यामध्ये गॅसची आच मिडियम करूया आणि ही थोडी चारोळी.
थोडं क्रिस्पी होऊन जातात ते. म्हणजे आपल्याला असं वेगळे सवते करायची काही गरज नाही आहे, म्हणजे याच्यामध्येच हे सगळं होऊन जाते. आणि दूध थोडंसं आटवून जर घेतलं तर आणखी छान वाटते, नाही आटवलं तरी काही हरकत नाही आहे. दूध थोडंसं क्रीमयुक्त घ्यायचं म्हणजे टेस्टी होऊन जाते. तर याच्यात मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलंच होतं. आता हे पाणी टाकलं, हे बनलेलं आहे याच्यामध्ये. झालं. आणि आता ही जी साखर आहे तर आपण हे दूध अर्धा लिटर आहे आणि मी याच्यात पण एक वाटीभर दूध घेतलं आहे. दूध जर कमी पडलं म्हणून ते जास्तीचं दूध घेतलं आहे. आता हे साखर हे अंदाजाने पहा, हा टेबल स्पून आहे हां, तर मी याच्यात साखर टाकते. 2 3 4 आणि 5 टेबलस्पून साखर घेतलेली आहे. याचं छान असं म्हणजे हे होऊन जाते. आणि दुधाला थोडंसं क्रीमयुक्त घेतले आणि त्याला थोडं गरम करून घेतलेलं आहे, थोडंसं आटवल्यासारखं केलेलं आहे, टेस्ट यायला पाहिजे म्हणून. म्हणजे हे असं का केलं आहे आपण, म्हणजे साखरेचा छान पाक होतो आणि तुपामध्ये ते वाटलेले तांदूळ पण छान असे परतले जातात. तसे आपण अगोदर परतून घेतलेलेच आहे म्हणा, काही प्रश्नच नाही आहे. आता मी 5 टेबलस्पून घेतलेले आहे, तुम्ही 4ही घेऊ शकता. थोडंसं गोड पाहिजे म्हणून थोडं घेतलेलं आहे मी, 4ही चालते, आपल्या टेस्टप्रमाणे घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये आता याचे दूध टाकूया. हे अर्धा लिटर दूध आहे हां. आणि याला उकळू द्यायची चांगली. आणि टेस्टला खरोखरच खूप याची सुंदर टेस्ट येते. म्हणून तुम्ही एखाद्या वेळेस अशा पद्धतीनं करून बघा, खूप सुंदर. तुम्ही एकदा केली ना तर वारंवार करत राहाल. आणि कसं आहे, अर्धवट व्हिडिओ पाहू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला आयडिया येऊन जाते.
आणि तुम्हाला खीर चांगली लागल्यावरच तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि पहिले रेसिपी करून बघा. आणि बाकीच्याही मी माझ्या रेसिपी दिलेल्याच आहे. आता बरेच जण म्हणत आहे की बाबा मुगाचे वडे दाखवा, मुगाचे वडे दाखवा, तर ते आपण दाखवूनच देऊया. 21 तारखेच्या अगोदर विचार सुरू आहे, बघूया आता काय होते. तर आता आपली ही खीर बघा, खीर झालेली आहे तयार. त्याच्यात विलायची पावडर टाकूया आणि थंड झाल्यावर ही थोडीशी आणखी घट्ट येते छान. आता विलायची पूड टाकू याच्यामध्ये. आता आपली खीर तयार झालेली आहे. धन्यवाद मैत्रिणींनी.